आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. उद्यापासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त ग्रामीण भागातील दुर्गा भक्त देवीची मूर्ती घेऊन जाताना उद्यापासून सर्वत्र शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होती आहे. यासाठी शहरी भागात व ग्रामीण भागामध्ये नवरात्र महोत्सव निमित्त उत्सवाचं वातावरण दिसून येत आहे. उद्या घटस्थापना असल्यानं नवदुर्गा मंडळातील पदाधिकारी दुर्गा मातेचं मूर्ती घेण्यासाठी चोपडा शहरातील बाजारपेठेत आलेले आहेत. उठावदार व आकर्षक मूर्ती पाहून त्या मूर्तीला सजावट करून आपल्या गावी घेऊन जाण्यासाठी युवक मोठ्या संख्येनं आलेलं दिसून येत आहेत. या नवरात्रोत्सवामध्ये नऊ दिवस गरबा खेळण्यासोबत विविध सामाजिक उपक्रम आम्ही राबवणार असल्याचं दुर्गा भक्त यांनी सांगितलंय.
प्रथम तर मी सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि उद्यापासून होणाऱ्या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त या ठिकाणी आम्ही सर्व तरुण व महिला महिला मंडळ, आमचं तरुण व महिला मंडळ म्हणून एक अ, सार्वजनिक मंडळ आम्ही नवीन उभारलेलं आहे. तरी आमचं यावर्षी प्रथम वर्ष आहे. तर यानुसार आम्ही अ, उद्या चालू होणाऱ्या नवरात्र उत्सवाप्रमाणे अ, आम्ही अ,
मूर्ती घेण्यासाठी आले.
दुर्गा हां दुर्गादेवीची आम्ही मूर्ती घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत व अ, मूर्तीची आम्ही खूप छान प्रकारे सजावट करून मूर्ती आम्ही तयार केलेली आहे आणि आम्ही ती आता घेऊन जाणार आहोत. शारदीय नवरात्रोत्सव साजरा करताना आम्ही त्या ठिकाणी विविध प्रकारचे खेळ व न खेळ हे साजरा करणार आहोत. जसे की हां गरबा, संगीत खुर्ची वगैरे या प्रकारे आम्ही खेळ साजरा करणार आहोत व त्यानंतर त्या त्या अनुषंगाने परत आम्ही जसे की अ, आपले
गरबा गरबा वगैरे खेळणं. समा समाज
समाज प्रबोधन का कार्यक्रम, त्यानंतर अ, स- अ, वा वा- वातावरणातील जो काही आपला दुष्परिणाम, पर्यावरणाचा जो काही विषय आहे त्यावर पण आम्ही अ, कार्यक्रम आयोजित करणार आहोत.
पर्यावरण.
त्यानंतर शेतकऱ्यांसाठी पण आम्ही काही छोटे मोठे कार्यक्रम आयोजित करणार आहोत. अशा प्रकारे आम्ही प्रथम वर्ष असल्यामुळे खूप अशा चांगल्या प्रकारे आम्ही नवरात्रोत्सव साजरा करीत आहोत.
काय
सर्वांना शारदीय नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
काय नाव आहे भाऊ आपलं?
माझं नाव निलेश अ, रोहिदास सोनवणे, बुधगाव.
ओके.